दरवर्षी प्रसिद्ध मंदिराची हुबेहुब आरास साकारणाऱ्या वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यावर्षी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त बावन्न फूट उंचीचे हुबेहूब काशी विश्वनाथ मंदिर साकारण्यात येत आहे शिवाय राज्य महोत्सव म्हणून विविध उपक्रम या मंडळातर्फे राबवण्यात येणार आहेत मंत्री अॅडव्होकेट आशिष शेडा हे प्रमुख सल्लागार असलेल्या वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे यावर्षी तिसावे वर्ष असून दरवर्षी एक प्रसिद्ध मंदिराची आरास या मंडळातर्फे केली जाते गतवर्षी कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक मंदिर तर त्यापूर्वी उज्जैन येथील महाकाल मंदिर केदारनाथ मंदिर पशुपतीनाथ सह महाराष्ट्रातील विठ्ठल मंदिर शिर्डीचे साई समाधी मंदिर अशी विविध मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली होती मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षात लोक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या रत्नागिरीतील वाड्याची प्रतिकृती साकारण्यात आली होती विविध जाती धर्मियांची वस्ती असलेल्या लेकमेशन येथे हा गणेशोत्सव साजरा होत असून या उत्सवात सर्वधर्मीय सहभागी होतात मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करतात हेही याचं वैशिष्ट्य आहे तसे दरवर्षी चित्रपट क्रीडा राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या बाप्पाच्या दर्शनासाठी आवर्जून येतात त्यामुळे मुंबईतील गणेशोत्सव मंडळामध्ये हे मंडळ लक्षवेधी ठरले आहे काय आहे यावर्षीची संकल्पना श्री काशी विश्वनाथ हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे हे मंदिर उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे असून मंदिर पवित्र गंगा नदीच्या पश्चिम तीरावरती आहे क्रूर आक्रमक तुद्दीन ऐबक याने हे काशीचे मुख्य विश्वनाथ मंदिर पाडले या मंदिराच्या ठिकाणी उभारली अनेक शतके गेल्यानंतर येथे अहिल्याबाई होळकर यांनी विश्वनाथ मंदिर बांधले हिंदू धर्मानुसार काशी विश्वनाथ मंदिराला भेट देणं आणि गंगेत स्नान करणं हे मुक्ती किंवा मोक्षाच्या मार्गावरील महत्वाचे टप्पे आहेत या शहरात सुमारे एक हजार सहाशे चोपन्न मंदिरं आहेत त्यामुळे या मंदिरांचे शहर त्यामुळे याला मंदिराचे शहर असेही म्हणतात त्यात प्रमुख मंदिर काशीविश्वेश्वराचं आहे इतर देवतांच्या लहान लहान मंदिरांनी हे मंदिर वेढलं गेलं आहे उत्तर भारतातील मंदिरांप्रमाणेच काशी विश्वनाथ मंदिरही नगर शैलीमध्ये बांधण्यात आलेलं आहे मंदिराच्या गर्भगृहाच्या ईशान्य कोपरात काशी विश्वनाथांची मुख्य पिंडी आहे त्यावर गंगाजल बिल्वपित्र वाहण्यात येतात ते काळ्या पाषाणाचे व सोन्या चांदीने आहे त्याच मंदिराची हुबेहूब प्रतिकृती वांद्रे येथे साकारण्यात आली आहे मंदिराचा कळस वैशिष्ट्यपूर्ण असलेले खांब विश्वेश्वराची पिंड या सगळ्यांनी हुबेहूब प्रतिकृती साकारली जाणार आहे सोबतच संपूर्ण परिसरात दिव्यांची खास रोषणाई करण्यात आली असून तरुणासाठी ही रोषणाई खास आकर्षण ठरणार आहे दरवर्षी मंदिर आणि ही रोषणाई पाहण्यासाठी मोठी गर्दी होते नक्की आवडेल असा विश्वास मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र राऊत यांनी व्यक्त केला आहे दरम्यान राज्य गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्यात येणार आहे त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ज्या बारा गड किल्ले ज्यांनी जागतिक युनेस्कोचा दर्जा मिळाला आहे या निमित्ताने या किल्ल्यांचं प्रदर्शन ऑपरेशन सिंधूर आणि स्वदेशी याबाबतही जनजागृती करण्यास या मंडळाचा पुढाकार आहे आंध्र पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा परंपरागत गेल्या अठ्ठावीस तीस वर्ष आम्ही उत्साहाने साजरा करणाऱ्या गणेशाच्या दर्शनाला आपण दरवर्षी येताच माझा हा जोडून आग्रहाचं निमंत्रण आहे यावेळेचा देखावाही अतिशय सुंदर आपल्याला भावेल आवडेल आपल्या प्रथा परंपरा आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतना जन्मलेल्या महान विभतांच्या कार्याला वंदन करणारा असा हा देखावा प्रत्यक्षामध्ये दे। आपण त्या ठिकाणी बनारस वाराणसीचा घाट उभा आहोत काशी विश्वेश्वराचं मंदिर उभा करतो गणरायाचं दर्शन सुद्धा आपल्याला मिळणार आहे आणि म्हणून नक्की या मी स्वतः आपल्या सगळ्यांचं स्वागत त्या ठिकाणी करायला इच्छुक आहे आपल्या सगळ्यांच मनापासून स्वागत आहे धन्यवाद